शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे हे आज बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर आले आहे. देऊळगाव राजा तालुक्यातील सिनगाव जहागीर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम 2025 अंतर्गत विद्यार्थी स्वागतासाठी ते उपस्थित झाले होते. बैलगाडीतून विद्यार्थ्यांना बसवत शाळेत आणण्यात आला आहे. तर जिल्हा परिषद शाळेत घडलेला प्रकार चुकीचा असून दोषींवर कारवाई करण्यात येईल असे दादा भुसे यांनी सांगितले.
आजचा शुभ दिवस आहे आणि खास विदर्भासाठी मुख्यमंत्री
सर, मला हे म्हणायचं आहे की विद्यार्थी
महोदयांच्या सूचनेनुसार आम्ही सर्व पदाधिकारी आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक शाळेमध्ये अशा पद्धतीने स्वागताचे कार्यक्रम होत आहेत. स्वच्छता करणं हा काही विषय नाही. मला वाटतं की आजचा पहिला दिवस आहे, मध्यंतरीच्या काळामध्ये सुट्ट्या होत्या आणि सर्व गाव मिळून आपण जर बघितलं असेल तर सर्व गाव या ठिकाणी त्यांच्या घरातला कार्यक्रम आहे अशा पद्धतीने साजरा करताय.
नाही, पण ते चिमुकल्यांच्या स्मरणात कसा राहील?
माझी तुम्हाला विनंती आहे की काही गोष्टी
स्वयं स्वयं स्वतः केले साहेब, स्वतः केले मुलांनी.
तुम्ही थांबावं. मंत्री महोदयांना बोलू द्या ना. मंत्री महोदय,
ग्रामपंचायत आहे, सरपंच आम्ही स्वतः केले.
कोणत्याही शाळा समितीनं विद्यार्थ्यांनी शाळेत लावलेला नाही तो विषय.
मी ग्रामपंचायत सदस्य
साहेब, ज्या मुलांना
प्लीज सर, प्लीज, या खूप चांगला कार्यक्रम आहे, पॉझिटिव्ह याचा विचार करा.
ऐका ना, ऐका ऐका ऐका, एक मिनिट ऐका ना,
हा चांगला कार्यक्रम आहे, गावकऱ्यांनी खूप मेहनत घेतली आहे डे नाईट.
हे गावचे सरपंच आम्ही स्वतः केली इथली साफसफाई.
आणि एक छोटासा कार्यक्रम
विद्यार्थ्यांनी काहीच केलं नाही, स्वयं
2 मिनिट पुढे,
ज्या ज्या विद्यार्थ्यांनी स्वतःहून स्वयंस्फूर्तीने काम केले,
ज्या ज्या मुलांना बॉटलचे बॉक्स उचलता येत नाही त्यांना उचलायला लावले बॉक्स.
त्या विद्यार्थ्यांच्या स्मरणात कसा राहील तो दिवस?
ऐका ना, 2 मिनिट ऐका ना,
इतका चांगला योग आणि त्यात निगेटिव्ह पॉईंट पाहिजे साहेब आपण.
मी ग्रामपंचायत सदस्य आहे
ऐका ना,
अहो थांबा हो, याला हात लावायचा अधिकार नाही.
राजू नागरे, सरपंच आमचे सुनीता डोईफोडे. आम्ही स्वतः इथं पूर्ण झाडझूड करून घेऊन तो कार्यक्रमासाठी आम्ही पूर्ण योगदान दिलेलं आहे.
नाही नाही साहेब, तुम्ही निगेटिव्ह परिस्थिती देत असाल तर
माझी विनंती आहे,
आमची विवेककारी सोसायटी
पण ज्या ज्या विद्यार्थ्यांना
माझी
ग्रामपंचायत
बॉटलचे बॉक्स उचलता येत नाही त्यांना उचलायला लावलं.
आपल्याला ऐका,
तंटामुक्ती समिती सर्वांनी इथं
सर, अतिशय
साहेब, याला काय
मदत केली.
चिमुकले
म्हणायचं?
कोणत्याही प्रकारचे
विद्यार्थ्यांना त्यांच्या स्मरणात काय राहील?
यांना काय
माझी आपल्याला विनंती आहे, आपण पॉझिटिव्ह घेऊया. ज्याने चुकीचं केलं असेल, मी आपल्याला पहिल्या शब्दात सांगितलं, चौकशी करू, कारवाई करू.
ओके.
परंतु आजचा शुभ दिवस आहे, विद्यार्थ्यांचं स्वागत आपण करतो आहोत.
कारवाई होणार सर?